नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे शिमला मिरची मसाला. हे बघा, एकदम छानपैकी ग्रेव्ही झालेली आहे, हॉटेलसारखे झालेले आहे. तुम्ही घरच्या घरी नक्की तुम्ही बनवू शकतात, डब्यासाठी किंवा तुमच्या मुलांसाठीही बनवू शकता, जेवणासाठीही बनवू शकतात. आणि त्यासोबत चपाती आहे, तुम्ही भाकरीबरोबर खा, फुलका करून चपाती करून बनवून खा किंवा भातासोबत खाल्लीत तरीही चालेल. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शिमला मिरची मसाला बनवण्यासाठी मी साहित्य सांगत आहे. मी तीन मध्यम आकाराच्या शिमला घेतलेल्या, शिमला मिरची घेतलेली, ते स्वच्छ धुवून त्याच्या बिया काढून हे बघा चौकोनी आकाराच्या मी केलेल्या आहेत, कापलेले आहेत. म्हणजे टोटल दीड कप होतात, तीन घ्या बरोबर होतात. दोन टोमॅटो घेतलेले आहेत, ते बारीक चिरलेले आहेत. कोथिंबीर घेतलेले आहे मूठभर. दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरलेले आहेत. दोन मध तीन घेतलेले आहेत मध्यम आकाराचे आणि त्याच्या अशा पातळ पाकळ्या केलेल्या आहेत. हे बघा, मग कांदा घ्या, त्याची साल काढून चार भाग करा आणि मग त्याच्या अशा पाकळ्या होतील. मसाल्यामध्ये मी मिरची पावडर घेतलेली आहे एक टेबलस्पून, गरम मसाला अर्धा टीस्पून, हळद पावडर अर्धा टीस्पून, धने पावडर अर्धा टीस्पून. बेसन मी दोन चमचे घेतलेले आहेत कारण का ग्रेव्हीसाठी. फेटलेलं दही घेतलेलं आहे, ताजं दही आहे हे तीन टेबलस्पून. आणि आलं लसूणची पेस्ट म्हणजे ठेचा केलेला आहे खलबत्त्यावर, तो म्हणजे नऊ पाकळ्या घेतलेल्या आहेत लसूणच्या, त्याचप्रमाणे मी आलं घेतलेलं आहे आणि ते खलबत्त्यावर मी ठेचलेलं आहे. कढई मी गरम करत ठेवलेली, तेल घालत आहे. सुरुवातीला थोडंसं तेल घालत आहे आणि नंतर परत आपल्याला घालायचं आहे ग्रेव्हीसाठी. तेल गरम झालेलं आहे, गॅसची फ्लेम फास्टच आहे. आता मी शिमला मिरची जी चौकोनी आकाराच्या जे कट केलेले ते मी घालत आहे, सोबत कांदा घालत आहे. आता मी थोडंसं मीठ घालत आहे, त्यामुळे आपला कांदा आणि शिमला मिरची चांगलं लगेच भाजून होईल. आणि पाच ते सहा मिनटं आपल्याला हे फास्ट फ्लेम करायची आहे आणि ते आपल्याला पाच ते सहा मिनटं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे अर्ध आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
आणि ही शिमला मिरची मसाला तुम्ही तुमच्या टिफिनसाठी किंवा नॉर्मल आपल्या जेवणासाठी तुम्ही केलात तरी उत्तम लागेल. तुम्ही नक्की ही शिमला मिरची मसाला नक्की ट्राय करून बघा. पाच ते सहा मिनटं झालेली आहे. आता मी गॅसची फ्लेम स्लो करते आणि मी एका डिशमध्ये मी हे काढून घेते. आता कढई चांगली गरम झालेली आहे. आता मी तेल घालत आहे तीन ते चार टेबलस्पून, कारण का आपल्याला ग्रेव्ही करायची आहे म्हणून मी तेल घालत आहे. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. जिरं घालत आहे. मगाशी सांगायला मी विसरली, अर्धा टेबलस्पून मी जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं फुलू दे. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे त्यामध्ये, सोबत बेसन घालायचं आहे. बेसन आणि कांदा चांगला परतून घेऊया. गॅसची फ्लेम थोडीशी फास्ट करते, त्यामुळे कांद्यासकट बेसनही चांगलं भाजून होईल म्हणून मी कांदा आणि बेसन एकत्र घातलेलं आहे. आणि आपल्याला ग्रेव्ही करायची आहे म्हणून मी बेसन घातलेलं आहे. आता आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि आपल्याला आलं लसूण जे ठेचलेलं एक टेबलस्पून आहे ते घालायचं आहे. त्यामुळे भाजीला छानपैकी चव येईल. कांदा, टोमॅटो सगळं काही आपण चांगल्यापैकी भाजून घेऊया. दोन मिनटं मिक्स झालेलं आहे छानपैकी टोमॅटो वगैरे. जर टोम टोमॅटो तुमचा पिकलेला असेल तर बारीक चिरायची अजिबात गरज नाही आहे. आता आपण सर्व मसाले घालायचे आहेत. फेटलेलं दही घालायचं आहे. आपण सगळं काही मिक्स करून घेऊया. लक्षात ठेवा, मसाले घालताना थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण का मसाले करपणार नाही, जळणार नाही, म्हणून आपण मसाल्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. हे दोन मिनटं आपण चांगलं शिजवून घेऊया मसाले आणि कांदे, दही हे सगळं काही. मीठ घालत आहे, मिक्स करून घेते आणि परत चांगलं शिजवून घेते. मीठ अंदाजेच घाला, कारण का ऑल आपण आधीही कांदे आणि शिमला मिरची भाजताना आपण मीठ घातलेलं. आता आपण चांगलं दोन मिनटं शिजवून देऊया. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत.
छानपैकी ग्रेव्ही झालेली आहे. आप आपण जे मगाशी फ्राय केलेले तेलामध्ये शिमला मिरची आणि कांदा तो घालायचा आहे. हॉटेलमध्ये ही भाजी नक्की मिळते, पण ती खूप महाग असते, आपल्याला परवडणार नाही, म्हणून आपण हे घरच्या घरी हे बनवू शकतो. हे सगळं काही मिक्स करूया. छानपैकी सुगंध येत आहे. एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता छानपैकी त्याला उकळी येऊ दे. मिक्स करूया सगळं काही. मीठ घालत आहे. मीठ मला कमी वाटलं म्हणून मी मीठ घालत आहे, पण मीठ अंदाजेच घाला, बेताने घाला, कारण का जर थोडंसंही खारट लागलं तर सगळी भाजी खारट होईल. आता मी मिक्स करून आता मी झाकून ठेवत आहे पाच मिनटं आणि छानपैकी त्याला उकळी येऊ दे. झाकण काढत आहे. पाच मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकतात छानपैकी कलर आलेला आहे, छानपैकी ग्रेव्ही झालेली आहे. आता आपण कोथिंबीर घालूया वरून. गॅस बंद करूया. आपली तयार झाली ढोबळी मिरची मसाला. एकदम छानपैकी ग्रेव्ही झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकतात किती छानपैकी ग्रेव्ही झालेली आहे. शिमला मिरची मसाला छानपैकी तयार झालेला आहे आणि त्यासोबत चपाती आहे. ही शिमला मिरची मसाला भाजी ही तुम्ही टिफिनसाठी किंवा तुमच्या लहान मुलांच्या डब्यासाठी बनवू शकतात किंवा तुम्ही तुम लंचला, डिनरला ही बनवू शकतात. भातासोबत खाल्ली तरी उत्तम लागेल आणि हॉटेलसारखी एकदम चमचमीत अशी भाजी झालेली आहे आणि ग्रेव्ही झाली आहे, त्यामुळे बेसन घातल्यामुळे छानपैकी ग्रेव्ही झालेली आहे. बेसन, दही आणि छानपैकी मसाले घातलेल्यामुळे चमचमीत अशी शिमला मिरची मसाला भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास, शिमला मिरची मसाला आवडल्यास नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you. Thank you.